सर्वत्र चैत्र नवरात्र उत्सव सुरू असून राहता तालुक्यातील पिंपरी निर्मळ येथील श्री नर्मदेश्वर सेवाधाम येथेही महंत आत्माराम गिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली चैत्र नवरात्र उत्सवानिमित्ताने विविध धार्मिक उपक्रम संपन्न होत आहेत. श्री नर्मदेश्वर सेवाधाम हे निसर्गरम्य व शांत असे धार्मिक देवस्थान असून येथे श्री नर्मदेश्वर मंदिर तसेच श्री विठ्ठल रुक्मिणी माता व श्रीपाद बाबांचे मंदिर आहे. येथेच होमकुंड व ध्यान मंदिर आहे. अशा या पवित्र ठिकाणी दरवर्षीप्रमाणे यावर्षीही चैत्र नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्र उत्सवाला प्रारंभ झाला असून महंत आत्माराम गिरीजी महाराज यांच्या उपस्थितीत दररोज येथे धार्मिक कार्यक्रम होत असून येथे अखंड धुनी सुरू आहे. चैत्र नवरात्र उत्सवानिमित्त येथे अतिशय धार्मिक व उत्साही वातावरण असून महंत आत्माराम गिरीजी महाराज येथे 9 दिवस नवदुर्गा शक्तीचे पूजन करत आहेत. येथे नवरात्रीत दर्शनासाठी गर्दी होत आहे. दिवसेंदिवस या देवस्थानची प्रसिद्धी वाढत आहे.